नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै या दिवशी वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे kamika एकादशी. kamika एकादशी ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची एकादशी असून ही एकादशी आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षात साजरी केली जाते. ही एकादशी विष्णूंना समर्पित आहे. या आषाढ महिन्यात दोन एकादशी येत असतात, त्यापैकी एक देवशयनी एकादशी आणि दुसरी म्हणजे kamika एकादशी. जर आपण आषाढी एकादशीचे व्रत केले असेल तर आपल्याला kamika एकादशीचे व्रत देखील करायचे आहे. आषाढी एकादशीबरोबरच आपण ही kamika एकादशीचं व्रत देखील केलं तर आपल्याला दोन्हीचेही पुण्य प्राप्त होते आणि आषाढी एकादशी केल्याचे विशेष पुण्यफळ मिळते. kamika एकादशीचे व्रत केल्यानंतर व्यक्तीला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो असे सांगण्यात आलेले आहे आणि तो वैकुंठात जातो असे म्हटले जाते. kamika एकादशीचे व्रत आपण मनोभावे केले तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी कायम टिकून राहते. एकादशी हे व्रत विष्णूंना फार प्रिय आहे, त्यामुळे त्यांची उपासना केल्याने आपल्याला निश्चितच त्याचे शुभफळ मिळते. आपल्या घरातील दारिद्र्य, नकारात्मकता नष्ट होते आणि विष्णूंना समर्पित असल्यामुळे आपण विष्णूंची जर सेवा केली तर अर्थातच आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते. kamika एकादशी अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे आपल्या vastushasra मध्ये अनेक उपाय सांगितले गेले आहेत, जे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते, तुमच्या घरात अखंड पैसा टिकून राहतो, लक्ष्मी कायम वास करते. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सोमवारी kamika एकादशी येणार आहे त्याविषयी थोडक्यात एक उपाय सांगणार आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या दिवशी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. लाखो करोडोची कर्ज फिटेल आणि तुमचे काही तासातच चहूबाजूने तुमच्या घरात पैसा येईल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अगदी साधा आणि सोपा हा एक प्रभावी उपाय आपल्याला इथे करायचा आहे. तर पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे हे आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि नवनवीन उपाय देखील तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. हा उपाय कसा करायचा आणि कोणत्या वेळेत करायचा आहे हे आपण पुढे बघूयात. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगत आहे तो उपाय तुम्ही kamika एकादशीला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तो अत्यंत प्रभावी उपाय आहे. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये पैशाची कमतरता कधीही जाणवणार नाही. अखंड लक्ष्मी घरामध्ये वास करेल, चहूबाजूने पैसा येईल, गरिबी दारिद्र्य कायमचे नष्ट होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे.
ते फक्त झाड नसून श्रद्धा आणि पूजेचे केंद्र आहे. तुम्ही मनोभावे त्या झाडाची पूजा केल्यास तुम्हाला लवकरात लवकर फळ मिळते. काही पिंपळासंबंधित काही उपाय असतात, ते उपाय जर तुम्ही केले तर त्याचे तुम्हाला निश्चितच फळ मिळते. कारण पिंपळाच्या झाडामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. पिंपळाच्या झाडाला भगवान विष्णूंचे साक्षात रूप मानले जाते आणि म्हणूनच एकादशीच्या दिवशी या झाडाविषयी एखादा उपाय जरी तुम्ही केला तर निश्चितच तुम्हाला विष्णूंचे आशीर्वाद मिळतात. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी देखील वास करत असते आणि म्हणूनच आपण पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली तर भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये कायम पैसा टिकून राहतो. तुम्हाला जर सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कष्ट मेहनत करूनही तुम्हाला हवा तेवढा पैसा मिळत नसेल, कधी कधी तुमच्या घरामध्ये खूप पैसा येत असेल पण तो टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या बऱ्याच कारणाने तुमच्या घरातून पैसा बाहेर जात असेल, म्हणजे तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न जरी असली तरी तुमच्या घरामध्ये स्थिर जर नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये सहजासहजी यश मिळत नसेल, खूप दिवसांपासून तुमचं एखादं काम अडलेलं असेल किंवा तुमच्यावर खूप कर्ज असेल, घराचा असो, गाडीचा असो किंवा तुमचे कुठलेही EMI असो, खूप मोठे कर्ज तुमच्यावर कायमचे असेल, ते जर लवकर फिटत नसतील तर तुम्हाला हा उपाय करणे खूप गरजेचे आहे. त्याचप्रमाणे हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होतात आणि घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला kamika एकादशीच्या दिवशी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करून घ्यायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे. सोमवार असल्यामुळे तुम्ही यामध्ये थोडेसे दूध टाकावे आणि गंगाजल टाकावे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. त्यामुळे तुमचे शरीर शुद्ध होते व तुमच्यातील नकारात्मकता दूर होते. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवी देवतांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांची पूजा करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचे पठण केले तर उत्तमच ठरेल. त्यामुळे तुम्ही एकादशीच्या दिवशी नक्की विष्णू सहस्त्रनाम एकदा वाचावे किंवा ऐकावे तरी. विष्णू सहस्त्रनामाचे पठण तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता किंवा ऐकू शकता. तुम्हाला हा उपाय करायचा असेल त्यावेळेला तुम्ही कमीत कमी देवाजवळ दिवा लावून, धूप दीप लावून, वातावरण प्रसन्न करून त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे सकारात्मकतेने तुम्ही हा उपाय कराल तर निश्चितच त्याचे फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. शक्यतो नवा कोराच तुम्ही हा कपडा घ्यावा. त्या कपड्यामध्ये तुम्हाला 2 हळकुंड ठेवायची आहेत. त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचे नाणे ठेवायचे आहे आणि 1 कवडी ठेवायची आहे. 3 वस्तू तुम्हाला त्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये या तिन्ही वस्तू बांधून घेऊन त्यानंतर एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे दूध, थोडीशी साखर आणि लाल चंदन टाकायचे आहे आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
हळद कुंकू घ्यायचं आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तिथे दिवा लावायचा आहे. त्यानंतर जे जल आपण सोबत नेलं होतं ते अर्पण करायचं आहे व त्यानंतर त्या वृक्षाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत व जे आपण पोटली घेऊन गेलो होतो त्या पोटलीला सर्वप्रथम हळद कुंकू लावायचे आहे व ती पोटली आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला मांडी घालून खाली बसायचे आहे आणि भगवान विष्णूंचं, माता लक्ष्मीचं मनोमन तुम्हाला नामस्मरण करायचे आहे. तुमच्या कष्टाला, मेहनतीला यश येऊ द्यावे, तुमच्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहावा यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ती पोटली तुम्हाला पिंपळाच्या झाडाच्या मुळाजवळ ठेवून द्यायची आहे. पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि 7 प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मनोभावे तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. माझ्या सर्व अडचणी दूर होऊ दे, आर्थिक अडचणी दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदो, सुख शांती समाधान देखील नांदावे, घरातील नकारात्मकता दूर व्हावी, यासाठी तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व तिथे बोलून यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना तिथे करायची आहे. आणि हा असा छोटा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्यानंतर अजून एक विशेष म्हणजे आषाढ महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. जितका श्रावण महिना पवित्र असतो तितकाच आषाढ महिना देखील पवित्र असतो, कारण या महिन्यात चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी येत असते आणि त्यानंतर kamika एकादशी ही देखील येत असते. या दोन्हीही पवित्र एकादशा याच महिन्यात येतात आणि म्हणूनच हिंदू धर्मामध्ये असे म्हटले जाते की दोन्ही एकादशीचे आपण जर व्रत केले तर आपल्याला निश्चितच त्याचे पुण्यफळ मिळते, विष्णूचे आशीर्वाद लाभतात आणि देवशयनी एकादशीचे विशेष फळ मिळते. त्याचबरोबर या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही दान करू शकता. गरजूंना, गरिबांना अवश्य दान करावे. अन्नदान, पाणीदान, वस्त्रदान कुठलंही दान करा, पण दान अवश्य करावे. फक्त या दिवशी तुम्हाला चुकूनही तांदूळ दान करायचे नाही आहेत, बाकी तुम्ही कुठलेही दान या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने हे उपाय तुम्हाला kamika एकादशीला आवर्जून करायचे आहेत आणि याचे तुम्हाला निश्चितच फळप्राप्ती होईल. धन्यवाद.